मी तिच्यासमोर उभा राहिलो. आमच्यामधली हवा तुटायला लागली होती. ती माझ्या श्वासांच्या अंतरावर होती. तिच्या डोळ्यात आता प्रश्न नव्हता, फक्त एक अनावर ओढ होती. मी तिच्याकडे झुकताच तिने डोळे मिटले, पण विरोध केला नाही. आणि त्या शांत उष्णतेत तिने माझ्या खांद्यावर हात ठेवून मला आणखी जवळ ओढून घेतले. तो स्पर्श, तो प्रतिसाद अनपेक्षित होता आणि त्यांनी माझ्या मनातील सर्व पाश फुटले. मी तिच्या ओठांवर माझे ओठ ठेवले, ज्यावेळी ती स्वतःला अजिबात आवरू शकली नाही. तिच्या ओठामध्ये, तिच्या श्वासात एक तृप्त प्रतिसाद होता. स्वयंपाकघरातील भिंतीचा थंड स्पर्श तिच्या पाठीला जाणवत होता आणि समोर माझा उष्ण स्पर्श. तिची पकड माझ्या खांद्यावर अतिघट्ट झाली. पुढे. नमस्कार मित्रांनो, ही सोनू आणि माझी काकी यांच्या प्रेमाची आणि भावनांच्या प्रवासाची कथा आहे. मी कोल्हापूर जवळ एका गावात राहतो. माझे वय 27 वर्ष आहे आणि माझ्या शेजारीच माझी सक्की काकू स्नेहल राहते. तिचे वय 44 वर्ष असून ती दिसायला खूपच सुंदर आणि आकर्षक आहे. आमची घरे एकमेकांना लागूनच असल्याने माझे तिच्या घरी रोजचे येणे जाणे असायचे. आमच्या या नात्याची सुरुवात झाली 9 वर्षापूर्वी, म्हणजे मी 16 वर्षाचा आणि काकी 33 वर्षाची असताना. मी नुकताच वयात येत होतो आणि माझ्या मनात अनेक नवीन भावनांचा कल्लोळ सुरू होता. त्या काळात मनोरंजन आणि माहितीची साधने मर्यादित होती. टीव्हीवरील सावधान इंडिया आणि क्रमकथा हे माझे आवडते कार्यक्रम होते, ज्यातून अनेकदा मी भावनांना वाट मोकळी करून देत असे. सुट्टीच्या एका दुपारी मी काकीकडे गेलो. तेव्हा तीही marathi katha पाहत होती. तिथून पुढे मला जेव्हाही वेळ मिळेल, मी काकीच्या घरी जाऊन तिच्या सोबत टीव्ही पाहू लागलो. टीव्ही तिच्या बेडरूममध्ये असल्याने आम्ही रोज बेडरूमवर बसून किंवा पडून कार्यक्रम पाहत असू. या कार्यक्रमामध्ये अनेकदा भाचाकाकी किंवा शिक्षक विद्यार्थी यांच्यातील नात्यावर आधारित प्रसंग असायचे. पण माझ्या मनात काकीबद्दल तसा कोणताही विचार कधी आला नव्हता. एक दिवस मित्राने त्याच्या वडिलांचा मोबाईल आणला आणि त्यात काही खाजगी व्हिडिओ दाखवले. ते पाहून माझ्या मनात खूप उत्कंठा निर्माण झाली. घरी गेल्यावर मी माझ्या भावनांना वाट मोकळी केली. पण माझ्या डोळ्यासमोरून ती दृश्य जात नव्हते.
दुसऱ्या दिवशी सावधान इंडियाचा एक प्रसंग पाहिला, ज्यातील मेलीची बांधणी अगदी माझ्या काकीसारखीच आकर्षक होती. तेव्हा पहिल्यांदाच मी माझ्या काकीला त्या विचारामध्ये पाहिले. मी माझ्या भावनांना शांत करताना त्या महिलेऐवजी सत्त काकीचा विचार करत होतो. मी बाहेर आलो आणि नेमकी काकी समोर उभी होती. तिला पाहताच माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. काकी नेहमीसारखीच होती. माझ्या मनातल्या भावना अतिक्रमण झाल्या. मी पटकन तिथून निघून माझ्या खोलीत गेलो. तिथून पुढे माझा जेव्हाही जासा मोड होई, मी लपून काकीला पाहत माझ्या भावनांना वाट मोकळी करून देत असे. हे असे 2 वर्ष चालले. 12वीच्या सुट्ट्या लागल्यावर माझा दिनक्रम जवळजवळ 24 तास काकीच्या घरी सुरू झाला. मी अनेकदा तिला साडी बदलताना पाहिले. आमची जवळीक वाढू लागली होती. काका दिवसभर कामावर असल्याने तिलाही माझी सोबत आवडायची. पण हळूहळू काकीला माझ्यातील जवळीक जाणवू लागली होती आणि मी तिला लपून पाहतोय हेही तिच्या लक्षात आले होते. तिने 5-6 वेळा मला दुर्लक्षित केले, पण एके दिवशी तिने मला पकडले आणि खूप कठोर शब्दात समजावले, सोनू, मी हे खूप दिवसापासून पाहते, हे काय चाललंय तुझं? तू आता वयात आला आहेस, मी समजू शकते. पण आपलं नातं काय आहे? मी तुझी काकी आहे, हे तुला शोभते का? त्या दिवशी तिने मला खूप काही सुनावले. पण भीती वाटली की तिने काकांना सांगितले तर खूप वाईट होईल. शेवटी ती म्हणाली, मी तुझी काकू आहे म्हणून तुला सोडते. बाहेर अशी काही करू नकोस, नाहीतर कुणाचा तरी मार खाशील. मी गुपचूप ऐकून घेतले आणि आईने हाक मारल्यामुळे तिथून निघालो. त्यानंतर 2-3 दिवस मी तिच्याकडे गेलो नाही. चौथ्या दिवशी काकीनेच मला हाक मारली. थोड्या रागात आणि थोड्या प्रेमाने म्हणाले, अरे सोनू, आला नाहीस 2-3 दिवस झाले, रागवलास की काय? अरे, मी तुझ्या भल्यासाठी सांगितले. आई असल्यामुळे तिने विषय बदलला. हळूहळू आमचा दिनक्रम पुन्हा सुरू झाला. काकी आता माझ्यावर सूक्ष्मपणे लक्ष ठेवून होती. मी तिच्याकडे पाहताना जी अवर्णनीय ताकद अनुभवत होतो, त्याची पार्श्वभूमी तिला समजत होती. तिच्या डोळ्यात कधी कधी एक प्रश्न उमटे, कधी एक चिंता दिसे, पण ती कधीच काही बोलत नसे.
तिच्या या मौन स्वीकाराने माझ्या मनातील संकोच हळूहळू विरून जाऊ लागला. माझा आत्मविश्वास वाढत चालला होता. मी जाणीवपूर्वक तिच्या घरी जाण्याचा काळ निवडू लागलो. दुपारची वेळ, जेव्हा घरात शांतता असे, तेव्हा मी तिच्याकडे जात होतो. एक दिवस आंघोळीनंतर तिचे केस ओले होते आणि ती बाल्कनीत उभी होती. सूर्यप्रकाशात तिचे ओले केस पाण्यातील मोत्यांसारखे चमकत होते. तिने हलकी सुती साडी नेसली होती, जी वायाने हलताना तिच्या सुंदर आकृतीवर चिकटत असे. मी तिथेच दारात उभा राहिलो आणि तिला पाहत राहिलो. ती माझ्याकडे वळली आणि तिच्या डोळ्यात ओलावा आला. त्यात लज्जा होती, पण त्याचबरोबर एक गुप्त हुरहुरही होती. ती काहीच बोलली नाही, फक्त एक हलकासा स्मित तिच्या ओठांवर खेळला आणि ती आत गेली. पण तिच्या मागे तिने दार उघड ठेवलं. तो क्षण माझ्यासाठी एक आमंत्रण होतं. आमची जवळीक आता भौतिक स्पर्शातून व्यक्त होऊ लागली. एक दिवस ती चहा करत होती. मी स्वयंपाकघरात गेलो आणि तिच्या जवळ उभा राहिलो. तिने माझ्याकडे पाहिलं नाही, पण तिच्या श्वासाची गती वाढली होती. मी हळूच तिच्या उजव्या हाताला माझ्या हाताने स्पर्श केला, ज्यात ती चमचा हलवत होती. तिचा हात थंड होता, पण माझा स्पर्श झाल्यावर तो क्षणभर थरथरला. तिने माझ्याकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यात मी एक प्रश्न वाचू शकलो. मी माझे बोट तिच्या हातावरून हळूवारपणे फिरवले आणि मग तिच्या मनगटापर्यंत आलो. तिने डोळे मिटून घेतले आणि एक दीर्घ श्वास सोडला. तो श्वास विरोधाचा नव्हता, तर शरीराला मिळालेल्या प्रिय स्पर्शाचा प्रतिसाद होता. तिने चमचा ठेवला आणि तिचा हात माझ्या हातात सैलपणे राहिला. त्यानंतर आमचे स्पर्श अधिक वारंवार आणि साहसी होऊ लागले. बसल्या बसल्या माझा हात तिच्या पाठीवरून हळूच फिरे. ती टीव्ही पाहत असताना माझा खांदा तिच्या खांद्याला लागे. एके दिवशी मी बेडरूममध्ये तिच्याजवळ बसलो होतो आणि तिच्या साडीचा पदर जरासा तिच्या मांडीवरून सरकला होता. मी हळूच माझा हात तिच्या मांडीवर ठेवला. तिची त्वचा अतिशय मऊ आणि उबदार होती. ती जरासा हलली, पण तिने माझा हात दूर केला नाही. उलट तिच्या शरीराचा ओढा माझ्या हाताकडे वाटला. मी माझे बोट हळूच फिरवले आणि तिने एक सुखद सुस्कार टाकला. हे सगळं इतकं नाजूक होतं की प्रत्येक क्षण अमर वाटे.
बोलताना आम्ही आता एकमेकांना अजिबात जवळ बसू लागलो. तिच्या कानात काही सांगताना माझे ओठ जरासे तिच्या कानाला स्पर्श करायचे. ती लज्जनेने डोळे मिटायची, पण तिच्या ओठांवर एक लहानशी क्षणभंगूर स्मित उमलायची. तिचा हात आता सहजपणे माझ्या हातात सापडे. एकदा तर तिनेच माझा हात शोधून काढला आणि तिच्या दोन्ही हातांनी घट्ट धरला. त्या क्षणी तिच्या स्पर्शात एक प्रकारची गर्ज होती, एक विलक्षण मृदुता होती, ज्याने माझे हृदय भरून आले. हा प्रत्येक स्पर्श, ही प्रत्येक जवळीक माझ्यासाठी एक नवीन विश्व उघडत होती. प्रेमाची ही भाषा मी आजवर कधीच जाणली नव्हती. ती केवळ शरीराची नव्हती, तर मनाचीही होती. तिच्या प्रत्येक हालचालीत, तिच्या प्रत्येक नजरेत आणि तिच्या प्रत्येक मौन स्वीकारात मला एक अदृश्य दुवा जाणवू लागला होता, जो आम्हा दोघांना एकत्र बांधत होता. हळूहळू हे स्पर्श आणि ही जवळीक आमच्यासाठी एक गुप्त भाषा बनली, ज्यात शब्दांची गरज नव्हती, फक्त भावनांची ओढ होती. काकीने सांगितले की लग्नाआधी तिचा कोणीही प्रियकर नव्हता. दोन मुली असूनही तिचे टापटीप राहणीमान आणि आकर्षक बांधणीमुळे ती अजूनही खूप सुंदर दिसते. अशी माझी सुंदर तर काकी आता माझ्या खूप जवळ आली होती. दुपारी बेडवर टीव्ही पाहताना मी मुद्दाम पाय तिच्यावर टाकायला सुरुवात केली. 2-3 वेळा तिने काहीच अपेक्षित केले नाही. मग मी झोपेचे नाटक करत हात तिच्या अंगावर टाकला. तिने तो एकदा झटकारला, दुसऱ्यांदा झटकारला, पण तिसऱ्यांदा काही बोलले नाही. यामुळे मी जास्त तिच्या जवळ सरकू लागलो. आधी ती थोडी बाजूला व्हायची, पण नंतर तिनेच मला चिकटून बसायला सुरुवात केली. आता माझा आत्मविश्वास वाढला होता. मी माझ्या अंगावर टाकलेला तिचा हात मी घट्ट धरू लागलो. हा सगळा प्रकार खूप हळूहळू सुरू होता. माझा 12वीचा निकाल लागून महाविद्यालयामध्ये प्रवेश घेण्याची लगभग तयारी सुरू झाली. त्यामुळे रोजची तिच्या घरी येणेजाणे कमी झाली. एक दिवस दुपारी आम्ही अशीच झोपलो होतो. सावधान इंडियाचा तोच प्रसंग पुन्हा लागला. तसा माझ्या मनात पुन्हा भावनांचा कल्लोळ सुरू झाला. मी तिच्या अंगावर हात टाकला आणि जवळच ओढलो. ती शहारली आणि थोडी बाजूला झाली. मी पुन्हा तिला चिकटलो. यावेळी ती थोडा वेळ तशीच थांबली, पण पुन्हा सरळ झाली. मी झोपेची सोंग घेतले.
खूप वेळ झाला तरी ती एका बाजूला वळेना. शेवटी मी झोपेत असल्यासारखे करून तिचा पाय माझ्या मांडीवर टाकला आणि माझी मांडी तिच्यावर आली. 5 मिनिटांनी ती उठून बाहेर गेली. मला काहीच कळेना. ती माघारी आली आणि थोडा वेळ बेडच्या कडेला बसली. मी पुन्हा माझा पाय तिच्या मांडीवर टाकला. तिने तो हातात पकडला आणि विचारात गडलेली दिसली. थोड्या वेळाने ती बळे सरकली आणि माझ्याकडे पडून झोपली. मी क्षणाचा हलकासा स्पर्श ओळखला आणि तिच्या खांद्याभोवती हात अलगद सरकवला. ती थोडी दचकल्यासारखी झाली, पण दूरही सरकली नाही. माझा चेहरा तिच्या मानेजवळ गेला आणि मी हलक्या श्वासाने तिच्या त्वचेचा ओलावा जाणवू लागले. काकीचा श्वासही खोल होत गेला. मी तिच्या मानेजवळ अलगद ओठ टेकवले आणि ती क्षणभर शहारली. सोनू, काय घडतोयस? ती कुजबुजली, आवाजात गोंधळ आणि थरथर दोन्ही. मी हळू आवाजात म्हणालो, काही चुकीचं नाही काकी, फक्त इतक्या वर्षात मनात साठलेलं सांगतोय. मी पुन्हा तिच्या मानेजवळ हलका स्पर्श केला. ती म्हणाली, नको सोनू, हे बरोबर नाही, असे म्हणत लटका विरोध करत होती, पण तिच्या आवाजातला कंप सांगत होता. तिच्याशी नजर फिरताच तिने डोळे हलके मिटून घेतले आणि चेहरा बाजूला वळवला. मी तिच्या गालावर माझे ओठ अलगद टेकवले आणि त्या क्षणी तिच्या थरथरत्या आवाजात किती अनखी शब्द दडलेले होते ते मला स्पष्ट जाणवले. मी तिच्या शेजारी बसलो आणि माझ्या श्वासाची उष्णता तिच्या जवळ जाताच ती हलकीशी थरथरली. मी हळूहळू तिचे ओठ माझ्या अंगठ्याने स्पर्शून तिच्या ओठांवर माझे ओठ ठेवले. ती सुरुवातीला ओठ आळवून घेत होती, जणू स्वतःला रोखत होती, पण माझ्या हलक्या चाव्याने ती चपखल पकड सेल झाली आणि तीही माझ्या ओठांना प्रतिसाद देऊ लागली. चुंबन आता खोल होत गेले. तिचा श्वास वेगाने चालू लागला आणि माझ्या मानेला आणि चेहऱ्याला तिचे उबदार श्वास जाणू लागले. 5 मिनिटे आम्ही दोघेही एकमेकांत हरवून गेलो, ओठांवर, मानेवर, गालांवर. क्षणागणिक ती माझ्याजवळ आणखी विरघळत चालली होती. तिच्या देहात उष्णता वाढत असल्याचे मला स्पष्ट जाणवत होते. मी तिच्या अंगाला हळूच कवटाळले आणि ती विरोध करायचा प्रयत्न करत असली तरी तिच्या श्वासातला कंप काही सांगत होता. तिच्या चेहऱ्यावर हलकीशी लाज, श्वासात कंपणी, देहात येणारी ओढीची थरथर, हे सगळं मला वेड करत होते. मी तिच्या कानाजवळ चेहरा नेला आणि कुजबुजलो, काकी, मला खूप दिवसापासून सांगायचं होतं. खूप प्रेम करतो मी तुमच्यावर.
ती डोळे घट्ट मिटून हलकेच हसली, जणू विरोध आणि स्वीकार यांच्यामध्ये अडकलेली असू. मी तिचा हात माझ्या हातात घेतला, तिच्या बोटांनी माझी बोटे घट्ट पकडली. त्या क्षणी तिचा मौनच तिच्या मनाची कबुली देत होतं. आमच्या नजरा पुन्हा भिडल्या आणि एकदम शांततेत आम्ही दोघेही काही क्षण तसेच थांबलो. तिच्या डोळ्यात भीतीपेक्षा जास्त ओढ होती, एक न सांगता येणारी, न थांबवता येणारी. ती थोडी दूर सरकली, पण तिच्या हाताने माझा हात सोडला नाही. काही क्षणांनी तिने विस्कटलेल्या साडीचा अंचल सांभाळला आणि शांतपणे म्हणाली, सोनू, हे चुकीचं आहे. मी तुझी काकी आहे. हे कुणाला कळलं तर आपण दोघेही संपलो. तिचा आवाज थरथरत होता. मी तिचा हात अधिक घट्ट धरला. काकी, माझं प्रेम खरं आहे. 2 वर्ष झाली, तू सोडून दुसरी कोणी आवडलीच नाही. ती डोळे खाली करून शांत बसली. तिच्या चेहऱ्यावर भीती, संकोच आणि कुठेतरी दडपलेली इच्छा सगळं एकत्र दिसत होतं. तू अजून लहान आहेस, सोनू, ती हळू आवाजात म्हणाली. तुला वाटतं ते प्रेम आहे, पण हा वेळ तुला चुकीच्या दिशेने ओढतोय. मी तिच्या जवळ झुकलो, पण तिने चेहरा वळवला, विरोधासाठी नाही तर स्वतःला सावरायला. मी उठलो, दारापाशी थांबून एकदा मागे वळून पाहिलं. ती तशीच शांत बसली होती, पण तिच्या नजरेत स्पष्ट जाणवत होतं की तीही त्या क्षणातून बाहेर येऊ शकली नव्हती. मी हळूच बाहेर आलो. आणि त्या रात्रीनंतर आमच्यातलं अंतर कमी तर झालं, पण नात्याला अडचणीचा गुंतागुंतीचा बनवलं खरा. पण खरं सांगायचं तर त्या रात्रीनंतरच आमच्या ह्या भावनिक प्रवासाची सुरुवात झाली. त्या रात्रीनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण घरात एक वेगळी शांतता पसरली होती. काकी नेहमीसारखी साडी नेसून स्वयंपाकघरात काम करत होती. पण तिच्या चालण्यातली घाई, तिच्या हातातली थरथर, तिच्या नजरेतला गोंधळ, हे सगळं काहीतरी सांगत होतं. मी हॉलमध्ये बसलो होतो, पण माझे डोळे तिच्या मागेच फिरत होते. मला माहीत होतं, कालच्या रात्रीचा स्पर्श तिच्याही मनातही तितकाच फिरत होता, जितका माझ्या मनात. ती माझ्याकडे न पाहता काम करत राहिली, जणू माझ्याशी नजर फिरल्या तर स्वतःला सावरू शकणार नाही असा तिचा अंदाज. मी उठून पाण्याचा ग्लास घ्यायला गेलो. ती वळली आणि सहजच आमची नजरानजर झाली. तिच्या डोळ्यात तो तडपलेला उष्णपणा, तीच ती न बोलता येणारी इच्छा होती.
ती लगेच चेहरा वळवून दुसऱ्या बाजूला पाहू लागली, पण तरीही तिच्या श्वासाने तिचा गोंधळ सांगितलाच. मी शांतपणे तिच्या जवळ गेलो. माझ्या जवळ येताच तिच्या हातातील चमचा धरधरला. मी काही बोललो नाही, फक्त तिच्या मागे उभा राहिलो. आमच्यामधली हवा अचानक उष्ण झाली. काकी हलक्या आवाजात म्हणाली, सोनू, काल जे झालं ते विसर. मी कुस्करलो, तू खरंच विसरू शकशील? ती थोडी थांबली, तिच्या श्वासाची खोली वाढली, पण ती विरोधासाठीच म्हणाली, विसरायला पाहिजे. मी तिच्या खांद्यावर एक हलकासा स्पर्श केला. तिने डोळे घट्ट मिटले, जणू पुन्हा स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत होती. पण त्याच स्पर्शाने तिची पाठ एक क्षणभर शहारली. तिचे हात, तिचा श्वास, सगळं सांगत होतं की ती विरोध शब्दाने करत होती, मनातून नाही. मी हळूच तिच्या कानाजवळ झुकलो आणि शांत आवाजात म्हणालो, तू काहीही बोल, पण काल जे होतं ते दोघांच्याही मनातून आलं होतं, काकी. तिच्या ओठातून एक निस्वार्थी सुस्कार बाहेर पडला, नकाराचा नव्हे, स्वीकाराचा. ती तिथून बाजूला होण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिचा हात माझ्या हातात लागला आणि ती पुन्हा थांबली. ती म्हणाली, सोनू, माझं मन कमकुवत करू नकोस. मी तुझी काकी आहे, मला नाही परवडत हे. मी तिचा हात पकडला, ती थरथरली. काकी, मला रोज दिसतं तुझं मन काय म्हणते. तू फक्त स्वतःला थांबवतेस. ती थोडा वेळ शांत राहिली. मग हलक्या आवाजात म्हणाली, सोनू, मनाला कधी कधी चुकीची ओढ होते, पण त्यावर चाललो तर आयुष्य उद्ध्वस्त होतं. मी तिच्या हाताचा स्पर्श अजून घट्ट केला. पण मनातली ओढ इतकी खोल आहे का? तू का थरथरतेस? मला स्पर्श झाला की ती काही बोलली नाही, तिचा श्वासच तिचं उत्तर होतं. काही क्षण शांतता पसरली. मग मी एक पाऊल पुढे टाकलं आणि ती एक पाऊल मागे गेली, पण नजरा मात्र आमच्यापासून हटल्या नाही. तिच्या डोळ्यात पहिल्यांदाच एक स्पष्ट स्वीकार दिसला. त्या नजरेत भीती होती आणि त्याचवेळी एक मनावरची ओढी. मी हळूच तिच्या चेहऱ्याजवळ हात नेला. ती आवरायचा प्रयत्न करत म्हणाली, सोनू, नको. पण ती दूर झाली नाही. मी तिच्या गालाला हलका स्पर्श केला. तिच्या श्वासात उष्णता दाटून आली. ती कुसबुसली, काहीतरी होईल, कुणीतरी पाहिल, थांब. पण तिचं मन थांबायला अजिबात तयार नव्हतं. ती मागे सरकत सरकत स्वयंपाकघराच्या भिंतीला टेकली.
मी तिच्यासमोर उभा राहिलो. आमच्यामधली हवा तुटायला लागली होती. ती माझ्या श्वासांच्या अंतरावर होती. तिच्या डोळ्यात आता प्रश्न नव्हता, फक्त एक अनावर ओढ होती. मी तिच्याकडे झुकताच तिने डोळे मिटले, पण विरोध केला नाही. आणि त्या शांत उष्णतेत तिने माझ्या खांद्यावर हात ठेवून मला आणखी जवळ ओढून घेतले. तो स्पर्श, तो प्रतिसाद अनपेक्षित होता आणि त्यांनी माझ्या मनातील सर्व पाश फुटले. मी तिच्या ओठांवर माझे ओठ ठेवले, ज्यावेळी ती स्वतःला अजिबात आवरू शकली नाही. तिच्या ओठामध्ये, तिच्या श्वासात एक तृप्त प्रतिसाद होता. स्वयंपाकघरातील भिंतीचा थंड स्पर्श तिच्या पाठीला जाणवत होता आणि समोर माझा उष्ण स्पर्श. तिची पकड माझ्या खांद्यावर अतिघट्ट झाली. पहिल्यांदाच तिने तिच्या मनात अडकलेल्या भावनांना मोकळी वाट करून दिली. जवळपास 2 मिनिटे आम्ही एकमेकांना धरून गेलो. तिचा श्वास पूर्णपणे भरून आला होता आणि माझ्या मानेजवळ तिची ओढ थरथरत होती. मी थोडा दूर झालो तेव्हा तिच्या डोळ्यात एक विचित्र क्षमा होती, भीतीची नव्हे, तर नुकत्याच मिळालेल्या तृप्त समाधानाची. ती अजूनही भिंतीला टेकून उभी होती. तिचे केस थोडे विस्कटले होते आणि तिची साडी जागोजागी किंचित ढिली झाली होती. मी तिचा हात हातात घेतला. तो हात आता थरथरत नव्हता, पण उष्ण होता. सोनू, आता काय? तिने अत्यंत हळू आवाजात विचारले, जणू हा प्रश्न ती स्वतःलाच विचारत होती. काकी, मला फक्त तुझं प्रेम हव्य, मी तिचा हात माझ्या छातीवर ठेवत म्हणालो. तिने डोळे मिटले. मी तुझी काकू आहे, हे विसरू नकोस. नाही विसरणार. पण मला तुझ्या डोळ्यात दिसते, तूही विसरू शकत नाहीयेस, मी उत्तर दिले. ती थोडी सरळ झाली. कोणाला सांगायचं नाही, कधीच नाही, तिने कठोर आवाजात सांगितले, पण तिच्या डोळ्यातील ओढ स्पष्ट होती. मी हसून तिच्या जवळ गेलो आणि हळूच तिच्या गालावर चुंबन घेतले. प्रॉमिस. यानंतर तिने स्वतःला सावरले आणि ती स्वयंपाकाच्या कामाला लागली, पण आता आमच्या नात्याला एक नवीन खाजगीपणा मिळाला होता. ती वारंवार माझ्याकडे पाहत होती आणि मीही तिला पाहून स्मित करत होतो. ती लजायची आणि पुन्हा कामात लक्ष द्यायचा प्रयत्न करायची.
संध्याकाळपर्यंत ती शांत होते. पण रात्री जेवण झाल्यावर जेव्हा काका बाहेर फिरायला गेले आणि आई कोणाशी तरी बोलत बसले, तेव्हा मी तिच्याकडे गेलो. मी तिच्या मागोमाग तिच्या बेडरूममध्ये प्रवेश केला. बेडरूममध्ये शांतता होती. ती बेडवर बसून काहीतरी वाचत होती. मला पाहताच ती गोंधळली, पण उठली नाही. मी तिच्या शेजारी जाऊन बसलो. काय करतेस इथे? तिने हळू आवाजात विचारले. तुला पाहायला आलोय, मी तिच्या जवळ सरकत म्हणालो. ती हसली, पण ती लाजली होती. जा आता, कोणीतरी येईल. मी तिचा हात हातात घेतला आणि हळूच तिच्या पोटावर माझे ओठ टेकवले. सोनू, नको रे, थांब, तिने विरोध केला, पण तिचा हात काढला नाही. मी तिच्या चेहऱ्याकडे पाहिले. तिच्या डोळ्यात नकोपेक्षा थांबाव जास्त दिसत होते. काकी, मला थांबवायचं नाही, मी तिच्या जवळ झुकलो. ती लगेच उठून उभी राहिली, साडीचा पदर व्यवस्थित केला. सोनू, ही खूप मोठी चूक आहे. तू आता घरी जा. पण तिच्या आवाजातला आत्मविश्वास आता डगमग झाला होता. मी उठलो आणि तिच्यासमोर उभा राहिलो. एकदा खरं सांग, तुला काय वाटतं? तिने माझ्याकडे पाहिले. तिच्या डोळ्यात पाणी जमा झाले होते, संकोचाचे, भीतीचे आणि अनावर ओढीचे. मला माहीत नाही, सोनू. माझं मन मला तुझ्यापासून दूर राहू देत नाहीये, ती अडखळत म्हणाली. मी हसून तिचा हात पकडून तिला माझ्याकडे ओढली. ती यावेळी सहज माझ्या जवळ आली आणि तिच्या डोळ्यातले पाणी माझ्या शर्टावर टपकले. मग आपण थांबणार नाही, मी तिच्या कानात कुजबुजलो. ती अजूनही काही बोलत नव्हती, पण ती मला घट्ट बिलगून उभी राहिली होती. तिच्या मिठीतून तिने तिच्या मनातल्या सगळ्या भावनांची कबुली दिली. त्या रात्री बेडरूमच्या शांततेत दोन मनातील अंतर पूर्णपणे मिटले. मित्रांनो, मी जे काकी सोबत केले ते चूक होते का बरोबर? कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.